मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आता महाराष्ट्रामध्ये लागू केली आणि त्या अनुषंगानं अनेक ठिकाणी ते फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे. महिलांना त्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळणार आहेत. माझा प्रशासनाला आणि मुख्यमंत्री महोदयांना, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना माझा हा एक प्रश्न आहे. अनेक सामाजिक संस्थांमध्ये अनेक निराधार महिला आहेत की ज्यांच्याकडं कोणतंही शासकीय ओळखपत्र नाही, अशा महिलांसाठी ही योजना आपण कशी राबवणार आहात? ज्या अनाथ निराधार महिला आहेत त्यांना समाजामध्ये सन्मानानं जगण्याचा अधिकार नाही आहे का? खरं तर याचं उत्तर प्रशासनानं दिलं पाहिजे आणि जर याचं उत्तर नसेल तर मला असं वाटतंय की जी योजना आपण लागू केलेली आहे त्या योजनेमध्ये बदल करून समाजामध्ये अनेक सामाजिक संस्थांमध्ये अनाथ निराधार महिला आहेत ज्यांच्याकडं कोणतंही ओळखपत्र नाही आहे, अशा महिलांना विनाअट आपण ही योजना सुरू केली पाहिजे.